मी काय चूक केली? समाजाला आरक्षण दिलं, मी समाजाबरोबर निष्ठा ठेवली माझ्या. तुला वाटतं नाही निष्ठा विकायची? मी काय विकायची? मी 10% कशामुळे घ्यायचं? माझ्या मराठ्याच्या मागण्या आहे. तू काय ओढून घ्यायला लागला त्याच्या तोंडावर? याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस. माझे दुसरे गुन्हे काढणार, 420 गुन्हा काढणार आणि मला मध्ये टाकणार, आणि तू पोलिसांना मला गोळ्या घालायला लागला. तुला माझा बळी पाहिजे ना? चल मी सागर बंगल्यावर येतो तुला थोड्या वेळानं, तू खा गोळ्या. मला मला बळी द्यायचा मायबाप मराठ्यानं सांगतो, एखादा मस्ता घ्यायचं नाही. मी त्याच्या सागर बंगल्यावर चाललो, त्याला माझा बळी पाहिजे ना? तू घे, फक्त माझं कुटुंब बाहेर पडून देऊ नका. एका सगळ्या सोयऱ्यांचा गोळा घेऊन येतो, नाही तर त्याला माझा बळी पाहिजे तर देवेंद्र फडणवीसला बळी देतो. तू दुसरं काय काढलं? या राज्यात एक जरी छेड काढलेली तक्रार माझ्यावर असली, मग मी तिला त्रास दिलेला असेल, जोर जबरदस्ती असेल, विनयभंग असेल, छेड असेल, जी काय असेल ते असेल, एक तक्रार जर राज्यात कोणत्या पोलीस स्टेशनला सापडली 30 वर्षापासून आतापर्यंत, आजपर्यंत, आजची 25 फेब्रुवारी पर्यंत, तर मी म्हणून ते ऐकल तुमचं. एखाद्याने जर असं केलेलं असलं त्याच्या विरोधात तक्रार असली तर तो अपराधी. तुम्ही एखाद्याच्या वैयक्तिक जीवनात नाही पडू शकत, कोणाचा मित्रत्व मैत्री काढू नाही शकत तुम्ही बळच जबरदस्ती तुम्ही आरोप लादणार आहेत का? जबरदस्ती वैयक्तिक जीवन तुम्ही कोणाच्या वैयक्तिक जीवनात नाही हात घालू शकत, त्याच्या वैयक्तिक स्वातंत्र्यात तुम्ही गदा नाही आणू शकत. समोरून कोणत्याही व्यक्तीविरुद्ध जर तक्रार असली तर तो माध्यमातून टाकण्यापेक्षा मीच तुझ्याकडे येतो, तू घे बळी, तुझ्या सागर बंगल्यावर येतो. आता तू साधी सोपी गोष्ट समजतो आणि इथून पाठीमागे ज्यांना ज्यांना तू असे षडयंत्र करून दाबले त्यांच्यासारखं मला नको समजू. यावेळेस तुला सुपडा साफ होणार आहे, म्हणून तुला लाजायचं काय? तू 10% अंतर लाजितो, ते आरक्षण केलेलं आहे, त्याचा षडयंत्र बंद करावं, आता याचा परिणाम तुम्हाला 14 राज्यातले शेतकरी सुद्धा भोगायला लागणार आहे. तुम्हाला आता सोडित नाही कोणी. तुम्ही शेतकऱ्याचे मुर्दे पाडायला निघाला तुमच्या सत्तेसाठी. तुम्हाला मोठ्या जाती संपवायच्या आणि छोट्या छोट्या जाती, मोठ्या जाती संपून छोट्या छोट्या जाती मोठ्या करायच्या.
तुम्ही उत्तर प्रदेशात प्रकाश आंबेडकर साहेब करतात, पर्याय द्या. द्या आठवले साहेब. देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे पिल्लाच्या नादी लागलास, तो लागलास. मी समाजापासून हटावं म्हणून मी नाही हटणार. काढा त्याचं जुनं मॅटर. देवेंद्र फडणवीस पलटी जर तुझ्यावर पलटली, बामने कावा संपला, तो बी संपला, भाजप संपला. संपू नको. मी भाजप संपायला नाही आलो, मला काय पक्षात देणं घेणं नाही. मला माझ्या मराठ्यांसाठी सगळ्या स्वारीची अंमलबजावणी पाहिजे. ठीक आहे, माझा विषय संपला. मी ना राजकारणात येणार ना बाजूला कुठं काय. आता मराठा पक्षाच्या विरोधात एक झालाय, पक्षाच्या विरोधात. मग आता धाक भरायचं कोणावर? कोणावरच नाही. नेत्याला सांगावं तर जनता नेत्याचं ऐका ना. मराठ्याच्या आमदाराला म्हणावं, त्या लोकांना सांग, लोक आमदाराचं ऐकायला तयार नाहीत मराठीचे. मंत्र्याला जर म्हणावं, चौथी टोळी, एक टोळी जाऊन आली कोल्हापूरला, बहुतेक चंद्रकांत पाटलाकडे गेली असेल. ते उंदरावाने मिशा वाड्याला घेऊन गेलत. अंबडमधले समन्वयक दुकानं बंद पडलेले, हे उंदर सक्रिय झाले आता, शेपट तुटलेले थोडे. मराठ्यांना एकदा नाव कळायला लागले, तुम्हाला ठेसलंच म्हणायचं मराठीने. हे घेऊन गेलाय अंबड तालुक्यातले 4 आणि गेवराई तालुक्यातला एक कोल्हापूरवारी करून आणलंय. त्यांना इथं 20 तारखेला निर्णय झाला त्या दिवशी शहागड ते वडीगोद्री बोर्ड लावायचे होते एकनाथ शिंदे साहेबांचे. इतके पैसे दिले. समाज जर मला बाजू सरकत, मी एक मिनिटात बाजू सरकतो. मला काय हवं नाही कशाची, ना मला आमदार व्हायचं ना मंत्री व्हायचं. याला शिवाय दिलेल्या सगळ्यात जास्त लागल्या त्या दिवशी आणि 10% घ्यायना या दोन्हीचा दात धरलाय त्यांनी माझ्यावर. याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब जवळचे मराठ्यांचे समन्वयक आहेत काय, याच्यात काही आमदार आहेत शिंदे साहेबांचे सुद्धा. याच्यात देवेंद्र फडणवीसचे 2-3 आमदार आहेत.
हे त्याची पुरी राखण करतात. आणि देवेंद्र फडणवीस पूर्ण पुरवलंय त्याला, पैशापासून सगळं. आणि तो आरोप करतो नसता देवेंद्र फडणवीस जर म्हणला ना मुंबईत पान बी हलू शकत नाही, पान बी हे देवेंद्र फडणवीसच्या मर्जीशिवाय होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. हे सगळं देवेंद्र फडणवीस रचलेला डाव आहे. बहुजन ओबीसी आणि मराठा संपला पाहिजे हे पहिल्यापासून त्याचे डाव आहेत. नसता माझा ऐका, नसता तुम्हाला मध्ये टाकी. हे प्रत्येकाला धमकी, मला मध्ये टाकायला त्याजवळ काहीच नाही. पुन्हा सांगतो मराठ्याला, ते 420 म्हणजे काय, मी काय कोणाचे पैसे आणून बुडलेले नाही. 420चा गुन्हा दाखल केला ते त्याच्या आधी पुढचं सांगतो काय झालेलं ते. ते पैसे आल्याला तोटा, त्या तिघ जण होते त्यांनी वाटून घेतलेला तोटा, आपल्या आपल्या वाट्याला आपले आपले हिस्से पडलेले. त्याच्यामुळे त्याच्यात मग बळच नाव आलेले, ती हिस्सा दुसऱ्यावर आहे, मी इकडे तिसऱ्याच्यात पैसे भरतो या जाईल तरी मग नाव त्याच्यात बी असलं तरी काय मोठं नाही, छत्रपतीसाठी गुन्हा आहे, त्यात तोटा आला, त्यात पैसेच नाही आले, मी काय करू, माझं काही नाही. तू काय गुतणार मला देवेंद्र फडणवीस, त्याच्या माध्यमातून उकरून घ्यायला लागलास. माझ्यावरती कसलाच आरोप नाही, कसलीच तक्रार नाही. आणि त्याच्या माध्यमातून त्याच्यावर तर मी बोलत नाही. हे सगळा करता करी होता तुही, आणि तूही जिरवायची. तुला माझा बळी पाहिजे ना, पाहिजे ना? इथं उपोषण करणं मरण्यापेक्षा मी कोणाच्याच वाहनात बसणार नाही. मी त्या सागर बंगल्यावर पायी येतो. मध्ये जर मेलो मी मध्ये अन्न घेणार नाही, असंच उपोषण करत जाणार. त्याच्या दारात माल नेऊन टाका. त्याला बळी पाहिजे माझा, पण एक तर आता मला माघारी आणा. एका शब्दात धरून बोलत जाऊ नका, मला पुढं काय सांगायचं बघत जा. मी तुम्हाला फक्त खवळतो, पण वाईट काम काहीच करीत नाही. खवळतो तुम्हाला, पण तुमचीच माया करतो तरी. यांनी माझ्या जवळचे फोडायला सुद्धा चालू केले. काल एक इनोव्हा गाडी आली होती, तिथे वडाच्या पलीकडे थांबली, त्याला माहित होतं इकडे सीसीटीव्ही, त्याने इकडे येऊन सांगितलंय, त्यांचा साक्षीदार आहे, नाव घेऊन सांगतो. फडणवीसची चाल सुरू झाली. आणि मराठा समाज राज्यातला जर मला फोन करत असला, माझं आंदोलन होत तर नाविलाज आहे. फक्त ही सगळ्या स्वारी जांभल होत तर तुमच्याशी बोलणार नाही, त्याच्यानंतर रात्रंदिवस बोलणार. मी एकच फोकस केला, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळून देऊस तर समाजावर आणि आजूबाजूच्या विश्वास ठेवायचा. आता आजूबाजूच्यानी कसं वागायचं त्यांनी ठरवायचं. ते सरकारकडून काही त्यातले बोलायला लागले, डायलॉग बंद झाले. तुला काय करायचं, जर डायलॉग बंद होणार काही होतो रान समाज तू कोण त्यांची बाजू उडीत, तुला फोन आलेत का त्यांचे सांगा ना, तिकडेच हिंडतो, तुला वेळ मिळाला तर येतो. दोन चार जण जवळपास लांब गेला जमाय. क्लासेसवाले सांगत ते तुम्ही ऐकत नाहीत. क्लासेसवाले काय सांगत तुला माहिती आहे का?
तुला काही माहित नाही, कशाला डोकं. तुम्ही आणखीन दिशा वेळा तुम्ही सरकारचे निरोप माझ्याकडे घेऊन येत होते, पण मी तुम्हाला लाथाने ठोकीत होतो. आपल्या पैसे पैसा पद चलतच नाही, चलतच नाहीत माय बापा, चलून बी जाणार नाही आयुष्यभर. तुम्ही जर मी तुमच्या ऐकायला म्हणून त्यांच्याकडून व्हायला गेले, तुमच्या सुद्धा पहिल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनच्या सगळ्या रेकॉर्डिंग काढायला लावेल मग. कारण तुमचं काय हो तो आहे मटणात अंडे चुरगळून खाऊ का? तुला कोणी सांगितलं मटण तिखट झाल्यावर अंडे चुरगळून खाल्ल्यावर तिखट होत नाही म्हणून? तुला कोणी सांगितलं रे? आता मी ज्या घरी रोज राहतो, आता ते भाकर नाही खायला देणार तर काय देणार मला 6 महिन्यापासून? आम्ही तुमच्या जीवावर आहे. तुम्ही 13 तारीख दिली ती मार्च, एका रात्रीत देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यात ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब कोर्टात उभा राहिले आणि काल निर्णय झाला. ठोकणार का? न्यायालयाने कायद्यासारखा न्याय करावा तो आम्हाला मान्य. तुमचा शब्द आम्ही ऐकला, आम्ही गोळ्या औषध घेतले, आम्ही सलाईन घेतले. मग एका रात्री त्याच न्यायालयानं 13 तारीख दिली होती, डबल एका रात्रीत तारीख बदलेली कसं काय? आणि याचिका करता साधारण आहे, साध्या याचिका करते सरकारला हस्तक्षेप करता येत नाही, त्यांना सेपरेट याचिका करावं लागतं. सरकारनं त्याला पुढे घातलं त्या हेगड्याला, आणि त्याच्या आतून सरकारनं याचिका आणि सुनावणी घेतली. किंवा अन्याय नाही का मराठ्या? आम्हाला न्याय देणार नसलं तर आम्ही कोणाकडे जायचं? सरकार आम्हाला न्याय नाही देत, आम्ही जायचं कोणाकडे? काय वाईट मागण्या केल्या? सरकारला अधिकार नसून 56 आमदार रात्रीत एक बसले, सगळ्यांनी मिळून ठरवलं, ऍडव्होकेट जनरलला विषय मांडला सरकारच्या वतीनं, आणि 13 मार्चला होणारी तारीख 23 तारखेलाच झाली. कसा न्याय मिळणार मराठ्याला? याच्या पुढचं सांगतो, 10% आरक्षण पहिले, 13% आरक्षण देवेंद्र फडणवीस होता सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे. आणि आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करणार, जबरदस्तीनं माझ्या नाही ते अंगावर घालणार.
आमच्या विरुद्ध एकही राज्यात तक्रार नाही, एकही सिंगल इथं या माऊलीला त्रास देऊन कोणी दे. पाला खायचा झाला, मीडियाला बोलायचा झाला की कोणालाच जवळ माझ्या विरुद्ध बोलायचं तर फडणवीस त्याला बोलायला लावणार आहे. आणि एक दिवस त्याच्यावर असा येणार, त्याला एकट्याला घराकडे काढून देणार. मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरणं सांगितले हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले. त्याच्यावर त्या नेत्यांना ते आता स्पष्टीकरण द्यायला लागणार आहे. त्याला दम निघत नाही. त्यांनी स्पष्टीकरण दिलं तरी मला काही हरकत नाही. मी माणूस म्हणून तुमच्यासाठी बोललेलो आहे. त्याचं मी किती ऐकायचं करतोय. माझा मायबाप समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून ओबीसीतून आरक्षण मागतोय. याच्यासाठी त्यांनी माझ्यावर षडयंत्र रचलं. तुम्हाला माझा मराठ्यांना प्रश्न आहे, 20 तारखेच्या अगोदर का रचले नाही? 20च्या अगोदर का चुका केल्या नाहीत का? आताच माझ्याला चुका यायला दिसाल्यात. यांना मी समाजाच्या बाजूने नकोय. यांना माहिती पोरगं खरं बोलतंय. हे जर समाजाच्या बाजूने उभं राहिलं तर प्रत्येक वेळेस मराठ्यांपुढे झुकावं लागल आणि द्यावंच लागल. आणि मी मराठ्या पुढे झुकायला लावणार.